आषाढी एकादशी इतिहास, परंपरा आणि महत्त्व. एक. आषाढी एकादशी म्हणजे काय? आषाढी एकादशी, ज्याला देवशयनी एकादशी असेही म्हणतात, ही हिंदू पंचांगातील आषाढ महिन्यातील जून जुलै शुक्ल पक्षातील एकादशी तिथी आहे. या दिवशी भगवान विष्णू क्षीरसागरात शयन करतात, अशी धार्मिक समजूत आहे. या दिवसापासून चातुर्मास, चार पवित्र महिने, सुरू होतात, जेव्हा विष्णू निद्रिस्त असतात आणि कार्तिक शुक्ल एकादशीला, प्रबोधिनी एकादशी, जागृत होतात. दोन. ऐतिहासिक आणि पौराणिक कथा. दोन पूर्णांक एक दशांश. देव आणि दानव युद्ध. पुराणांनुसार एकदा देव दानव युद्धात कुंभ दैत्याचा पुत्र मृदुमान्य याने शंकराकडून अमरत्व प्राप्त केले. त्यामुळे तो सर्व देवांना अजिंक्य झाला. त्याच्या भीतीने ब्रह्मा, विष्णू, शिव आणि इतर देव त्रिकूट पर्वतावरील आवळी वृक्षाखाली एका गुहेत लपले. तेथे त्यांनी उपवास केला आणि पर्जन्याच्या धारेत स्नान केले. त्यांच्या श्वासापासून निर्माण झालेल्या एका शक्तीने मृदुमान्याचा वध केला. ही शक्तीच एकादशी देवी आहे, असे मानले जाते. दोन पूर्णांक दोन दशांश. राजा मांधाता आणि दुर्भिक्ष. दुसऱ्या एका कथेनुसार सतयुगातील राजा मांधाता यांच्या राज्यात तीन वर्षे पाऊस न झाल्याने भीषण दुष्काळ पडला. प्रजेच्या दुःखाने व्याकुळ होऊन मांधाता ऋषी अंगिरांकडे गेले. त्यांनी आषाढ शुक्ल एकादशीचे व्रत सांगितले. राजा आणि प्रजेने ते व्रत केल्यावर पाऊस पडला आणि राज्यात समृद्धी आली. त्यामुळे या एकादशीचे व्रत केल्याने संकटे दूर होतात, असा विश्वास आहे. दोन पूर्णांक तीन दशांश. वामन अवतार आणि राजा बली. श्रीमद्भागवत आणि इतर पुराणांनुसार या दिवशी विष्णूने वामन रूप धारण करून राजा बलीच्या यज्ञात तीन पावले भूमी मागितली. बलीने आपले सर्व काही दान केले आणि अखेरीस विष्णूने त्याला पाताळाचा अधिपती केले. लक्ष्मीने बलीला भाऊ मानले आणि विष्णूने वचन दिले की तो चार महिने बलीच्या महालात राहील. म्हणूनच या काळात विष्णू निद्रिस्त असतात, असे मानले जाते. तीन. धार्मिक महत्त्व. देवशयनी एकादशी हे वैष्णव आणि वारकरी संप्रदायाचे सर्वात मोठे व्रत आहे. या दिवशी उपवास, पूजा आणि व्रत केल्याने पापांचा नाश होतो आणि मोक्षाची प्राप्ती होते, असे मानले जाते. या एकादशीपासून चातुर्मास सुरू होतो, ज्यात विवाह, उपनयन, वास्तुशांती यांसारखे संस्कार वर्ज्य मानले जातात. या काळात भगवान विष्णू झोपलेले असतात आणि जगाच्या संचालनाची जबाबदारी भगवान शंकरकडे जाते. चार. पंढरपूरची वारी आणि वारकरी संप्रदाय. पंढरपूरची वारी ही महाराष्ट्रातील सर्वात मोठी धार्मिक यात्रा आहे. लाखो वारकरी संतांच्या पालख्या घेऊन पंढरपूरच्या विठोबा रखुमाईच्या दर्शनासाठी जातात. या वारीमध्ये जाती, धर्माचा भेद विसरून सर्वजण सामील होतात. ही एक सामाजिक समरसतेची आणि भक्तीची परंपरा आहे. संत ज्ञानेश्वर, तुकाराम, नामदेव, एकनाथ, चोखामेळा, सावतामाळी, गोरा कुंभार अशा संतांच्या पालख्या या वारीचे मुख्य आकर्षण असतात.
पाच. व्रत आणि पूजा पद्धती. या दिवशी उपवास, जागरण, विष्णूच्या मूर्तीचे स्नान, अलंकार, पाद्यपूजा, तुळशीपत्र अर्पण, हरिपाठ, कीर्तन, भजन केले जाते. व्रताच्या रात्री जागरण करून दुसऱ्या दिवशी पारणे, उपवास सोडणे केले जाते. काही ठिकाणी या दिवशी तुळशीच्या रोपाची पूजा केली जाते. सहा. सामाजिक आणि सांस्कृतिक महत्त्व. आषाढी एकादशीच्या निमित्ताने महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा, आंध्र प्रदेश, गुजरात, उत्तर भारतात विविध ठिकाणी उत्सव साजरे होतात. या दिवशी अनेक ठिकाणी कीर्तन, प्रवचन, हरिपाठ, भजन, सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातात. वारीमुळे समाजात एकता, बंधुता, समता आणि भक्तिभाव वृद्धिंगत होतो. सात. आषाढी एकादशीचे वैशिष्ट्य. वैशिष्ट्य माहिती. अधिकृत नाव देवशयनी आषाढी एकादशी. महत्त्व: विष्णू शयनास जातात, चातुर्मास सुरू. मुख्य साजरा करणारे वारकरी संप्रदाय, वैष्णव, महाराष्ट्रातील भक्त. प्रमुख उत्सव पंढरपूर वारी. सामाजिक संदेश: समता, भक्ती, सामाजिक एकता. पौराणिक कथा: मृदुमान्य दैत्यवध, राजा मांधाता, वामन अवतार. आठ. निष्कर्ष. आषाढी एकादशी हा एक धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा सण आहे. या दिवशी उपवास, व्रत, पंढरपूरची वारी आणि सामूहिक भक्तीमुळे समाजात भक्तिभाव, एकता आणि सकारात्मकता निर्माण होते. पुराणकथांमधून या व्रताचे महत्त्व अधोरेखित झाले आहे. आषाढी एकादशीने महाराष्ट्रासह संपूर्ण भारतात भक्तीचे, समतेचे आणि सांस्कृतिक एकतेचे प्रतीक म्हणून.